नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. एक प्रोमिस. घाई गडबडीत कामात पोहोचलो. ठरल्याप्रमाणे साहेबांनी उशीर का झाला म्हणून खडसावले. काम पूर्ण करून देण्याचा तगादा लावला. चिडलो, पण नोकरी शेवटी. काम पूर्ण करायला घेतले. कामाच्या गडबडीत जेवणाची वेळ कधी टळून गेली होती. भूक तशी लागलीच होती. डबा उघडला. चपाती बघून भूक मेली. तरीही एक तुकडा खाल्ला आणि तोही थुंकला. डबा बंद करून काम पूर्ण केले. घरी निघालो. एकच विचार, भाजी आळणी, चपाती करपलेली, आज बायकोचा समाचार घ्यायचा. रिक्षा पकडली आणि घरचा रस्ता धरला. सिग्नलवर रिक्षा थांबल्यावर एक बाई गजरा विकणारी स्वस्तात गजरा विकत होती. मी घ्यावे म्हणून खूप खटपट करत होती. अखेर सिग्नल सुटलं. घरी पोहोचेपर्यंत मुलगी झोपली होती. घरात आलो तरीही उशिरापर्यंत तिचे बोलणं फोनवर चालू होते. रागाने डबा फेकला. फोन बंद करून तिने डबा उचलला. गप्प बेडरूममध्ये बसून रडू लागले. पुन्हा तिचा फोन वाजला. मेसेज वाचला आणि बेडरूममध्ये गेलो. रडू जास्तच आले तिला. माझी चूक मला कळाली. हात जोडण्यापेक्षा हातात हात घेतले. तिच्या हातावरील भाजलेला डाग बघून करपलेल्या चपातीचा विसर पडला. माझे मुलांचे उरकता उरकता काय धावपळ होते समजलं. तारेवरची कसरत करून अपेक्षा आज एवढीच होती की तिची मी वेळेवर घरी यावे. आज तरी मी वचन पाळले. एक कामाच्या उघाळात, पैशाच्या लोभात सारे विसरूनच गेलो. आज लग्नाचा वाढदिवस होता. मी प्रोमिस केले होते तिचा आवडता गजरा गिफ्ट देण्याचं. ती नको म्हणत असताना मी तिला बाहेर जाऊन हॉटेलमध्ये पार्टी देण्याचं प्रोमिस केले होते. ती नको म्हणत होती कारण खर्च होईल आणि तसेही तिला हे सर्व पसंत नव्हते. मी बाहेर घेऊन जाणार म्हणून आजूबाजूला सर्वांना सांगितले होते. माहेरातही फोन करून आमच्या हॉटेल पार्टीबद्दल कल्पना दिली होती. जेवण बाहेर करणार म्हणून काहीच घरी बनवले नव्हते तिने. तिची आसवे पुसत जवळ घेतले. माफी मागितली. आता रुसवा घालवतात कसा सांगायला नको मला. बरेच वेळ एकांतात घालवून भूक लागली. मग ऑफिसमधून परत आणलेला तोच डबा तिच्यासोबत चवीने खाल्ला. परत फोन वाजला. मेसेज आला. सासूबाई म्हणाल्या, मग झाली का ताज हॉटेलची पार्टी? समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.